एकदम आरामशीर. फक्त काय आहे, वापसा कंडिशनवर जर वापर केला, जास्त डिस्टन्स धरतं. बघू शकता, बघू शकता, पूर्ण गवत मुळे सगळ्यात निघून येतात. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र राहुल बेदरे आणि तुम्ही पाहताय गावाकडची शेती युट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, खुरपण्यासाठी आपण खुरपणी यंत्र दोन साईज मध्ये बनवले आहेत. तुम्हाला मी दाखवतो कशा पद्धतीचे आहेत. हे आहे 9 इंची आणि हे आहे 5 इंची. तुम्हाला घरपोच मी देणार आहे आणि जबरदस्त कशा पद्धतीने काम वगैरे करतं हे देखील दाखवणार आहेत. आणि दोन्ही साईज मध्ये असल्यामुळं तुम्हाला ऊसामध्ये नवीन आणि फळबाग असतील किंवा जास्त अंतर असतं अशा ठिकाणी 9 इंची वापर करायचा. जिथं सोयाबीन असेल किंवा हरभरा असेल, बारकी छोटी जी पिकं पेरणी केलेली असतील त्या ठिकाणी तुम्ही 5 इंची वापर करू शकता, कमी जिथं डिस्टन्स आहे तिथं. आता आपण भरपूर शेतकरी बांधव याचा वापर देखील करत आहेत आणि आपण इंडिया पोस्टच्या माध्यमातून घरपोच पाठवतो आहे. याची किंमत जी आहे ती 480 रुपये आहे 9 इंचीची आणि ते 380 रुपये आहे 5 इंचीची. तुम्हाला हे बुकिंग करते वेळेला ऑनलाईन पेमेंट द्यावं लागतं, फोनपे, गुगल पे, आणि त्यानंतर व्हॉट्सअपवरती नाव, गाव, पत्ता, पिनकोड, ॲड्रेस पाठवून दिला की तो पेमेंटचा स्क्रीनशॉट टाकला की आम्ही तुम्हाला इंडिया पोस्टाच्या माध्यमातून 7 ते 7 दिवसामध्ये तुमच्या घरपोच करून देतो. पेमेंट ही अगोदर ॲडव्हान्समध्येच द्यावं लागत असतं. तर कशा पद्धतीने एकदा काढतात हे तुम्हाला दोन्हीचा डेमो या ठिकाणी दाखवतो. पहिल्यांदा 5 इंचीचा दाखवतो. आता ओलीमध्ये मी मुद्दाम आज व्हिडिओ शूट करतोय. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या अशा हे असतात की ओलीत निघत नाही किंवा काय नाही. तर बघू शकता ऊसामध्ये पाणी आहे, तर बघू शकता एकदम आरामशीर. फक्त काय आहे, वापसा कंडिशनवर जर वापर केला तर एक नंबर चालतात हे खुरपणी यंत्र. आता थोडी ओल असल्यामुळं कम्फर्टेबल वाटणार नाही ओलीमध्ये, पण तरी देखील सुद्धा निघत आहे. बघू शकता वापसा कंडिशन वरती जबरदस्त आहेत रिझल्ट याचे. आणि तुम्हाला मी 9 इंचीचं सुद्धा दाखवतो. 9 इंचीचं जास्त डिस्टन्स धरतं, बघू शकता, बघू शकता पूर्ण गवत मुळे सगळ्यात निघून येतात. तर फक्त वापसा कंडिशन वरती एकदम जबरदस्त अशा पद्धतीनं खुरपणी यंत्र ही दोन्ही पण चालतात. तुम्हाला जर लागत असतील तर जरूर एकदा तुम्ही संपर्क करून मागवून घेऊन वापर करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
बघू शकता. शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र राहुल बेदरे आणि तुम्ही पाहताय गावाकडची शेती युट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, खुरपण्यासाठी आपण खुरपणी यंत्र दोन साईजमध्ये बनवलेले आहेत. तुम्हाला मी दाखवतो कशा पद्धतीचे आहेत. हे आहे 9 इंची आणि हे आहे 5 इंची. तुम्हाला घरपोच मी देणार आहे आणि जबरदस्त कशा पद्धतीने काम वगैरे करतं हे देखील दाखवणार आहेत. आणि दोन्ही साईजमध्ये असल्यामुळं तुम्हाला ऊसामध्ये 9 इंची वापरता येईल आणि फळबाग असतील किंवा जास्त अंतर असतं अशा ठिकाणी 9 इंची वापर करायचा. जिथं सोयाबीन असेल किंवा हरभरा असेल, बारकी छोटी जी पिकं पेरणी केलेली असतील त्या ठिकाणी तुम्ही 5 इंची वापर करू शकता, कमी जिथं डिस्टन्स आहे तिथं. आता आपण भरपूर शेतकरी बांधव याचा वापर देखील करत आहेत आणि आपण इंडिया पोस्टच्या माध्यमातून घरपोच पाठवतो आहे. ह्याची किंमत जी आहे ती 480 रुपये आहे 9 इंचीची आणि ते 380 रुपये आहे 5 इंचीची. तुम्हाला हे बुकिंग करते वेळेला ऑनलाईन पेमेंट द्यावं लागतं, फोनपे, गुगल पे, आणि त्यानंतर व्हॉट्सअपवरती नाव, गाव, पत्ता, पिनकोड, ॲड्रेस पाठवून दिला की तो पेमेंटचा स्क्रीनशॉट टाकला की आम्ही तुम्हाला इंडिया पोस्टाच्या माध्यमातून 7 ते 7 दिवसामध्ये तुमच्या घरपोच करतो. पेमेंट ही अगोदर ॲडव्हान्समध्येच द्यावं लागत असतं. तर कशा पद्धतीने एकदा काढतात हे तुम्हाला दोन्हीचा डेमो या ठिकाणी दाखवतो. पहिल्यांदा 5 इंचीचा दाखवतो. आता ओलीमध्ये मी मुद्दाम आज व्हिडिओ शूट करतोय. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या अशा हे असतात की ओलीत निघत नाही किंवा काय नाही. तर बघू शकता ऊसामध्ये पाणी आहे, तर बघू शकता एकदम आरामशीर. फक्त काय आहे,